नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. साडी नेसल्यामुळे होऊ शकतो साडी कॅन्सर, याबद्दल सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. साडी म्हणजे महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय असं म्हणतात. साडीसोबत स्त्रियांच्या सुखदुःखाचे धागे बांधले गेलेले असतात. भारतातील महिलांना साडी नेसायला प्रचंड आवडते, पण तुम्हाला माहीत आहे का की साडी नेसल्याने देखील कॅन्सर होऊ शकतो आणि भारतात या आजाराचं प्रमाण वाढत चाललंय. हे वाचून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, पण हे खरंय. हा साडी कॅन्सर नेमका आहे काय? साडी नेसल्यानेही कॅन्सर होऊ शकतो का, जाणून घ्या. सर्वात आधी आपण साडीचा कर्करोग म्हणजे काय ते जाणून घेऊया. तज्ज्ञांच्या मते भारतीय खेड्यातील महिला दररोज संपूर्ण दिवस साडी नेसतात. पेटीकोट ज्यावर साडी बांधलेली असते त्याची कॉटन कार्ड म्हणजे परकरची नाडी खूप घट्ट असते, त्यामुळे कमरेवर खुणा दिसतात आणि कालांतराने या खुणा काळ्या होतात. या गुणांमुळे स्त्रियांमध्ये स्क्वॅमस सेल कार्सिनोमा म्हणजेच एस सी सी होतो, जो त्वचेच्या कर्करोगाचा एक प्रकार आहे. तर बघा, बिहार झारखंडमधील आजार झपाट्याने पसरतोय. अतिउष्णतेमध्ये राहणाऱ्या महिलांना हा आजार होण्याचा सर्वाधिक धोका असतो. बिहार आणि झारखंडमधील महिलांमध्ये हा आजार झपाट्याने पसरत आहे. ओनली माय हेल्थमध्ये प्रसिद्ध झालेल्या बातमीनुसार S C P M medical college आणि हॉस्पिटलचे कॅन्सर स्पेशालिस्ट डॉक्टर सुदीप सांगतात की भारतातील खेड्यापाड्यात राहणाऱ्या महिला वर्षभर साडी नेसतात. कमरेवर साडी बांधल्याच्या खुणा असतात. कमरेवर पेटीकोट घातलेल्या कॉटन नाड्यांमुळे ही खूण होते. यामुळे कमरेला घासले जाते, त्यामुळे कमरेवर काळे डाग दिसतात. हे चिन्ह शेवटी त्वचेच्या कर्करोगात बदलते. तर मंडळी, साडीसोबतच जीन्सबद्दल काय बोललेलं आहे तर जाणून घ्या. घट्ट जीन्स घालत असाल तर सावधान. साडी आणि कांगरी व्यतिरिक्त घट्ट जीन्स परिधान करणे देखील महिलांसाठी कर्करोगाचा धोका बनू शकते. खूप घट्ट कपडे परिधान केल्याने प्रायव्हेट पार्टला नुकसान होते. यामुळे टेस्टिक्युलर कॅन्सरचाही धोका असतो. तर मंडळी, या व्हिडिओमधून साडी नेसल्यामुळे होऊ शकतो साडी कॅन्सर याबद्दल सविस्तर अशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.